नदीतून वाहून गेलेल्या नवनाथ पाटोळेचा तब्बल 35 तासानंतर सापडला मृतदेह. महसूल प्रशासन, पोलीस व रेस्क्यू टीमने राबवले शोधकार्य. दुथडी भरून वाहत असलेल्या माण नदीतून पळशी येथील नवनाथ पाटोळे हा 30 वर्षीय युवक वाहून गेला होता. लग्नकार्य उरकून घरी परतताना बंधाऱ्यावरून चालत येत असताना नदीच्या प्रवाहात पडल्याने ते वाहून गेले. त्यानंतर महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन व रेस्क्यू टीमच्या माध्यमातून त्यांचा शोध घेण्यात आला. तब्बल 35 तासानंतर नवनाथ पाटोळे यांचा मृतदेह मिळून आला. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.